आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्यासोबत आहे चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील साहेब. अभिजित पाटील यांना मागील 2014 पासूनचा एक चांगला राजकीय अनुभव असून त्यांचा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय विषय. आबा, गेली 9 वर्षापासून ही निवडणूक परत चालू होत्या, काय कसं बघता या निवडणुकीत तुम्ही?
पहिल्यांदा आम्हाला वाटत होतं या निवडणुका होतील का नाही. 9 वर्ष झाली, आम्हाला सगळ्यांना वाटलं की आम्ही सगळेच विसरलो होतो, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत. महायुतीचा कारभार असा चालू होता की प्रशासकच कंटिन्यू राहील का आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था बंद होतील का अशा परिस्थितीत. पण सुप्रीम कोर्टानंच दणका दिल्यामुळं या निवडणुका अपरिहार्य ते पोटी घ्याव्या लागल्या आणि आज निवडणुकीला सामोरं जातोय. निश्चितपणानं लोकांच्या कामाच्या दृष्टीनं, जिल्ह्यातील ग्रामीण भागातल्या जनतेच्या दृष्टीनं या स्थानिक स्वराज्य संस्था महत्त्वाची घटक असतात. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, अनेक लोक, अनेक लोकांची कामं, अनेक गावांची कामं, सार्वजनिक कामं, वैयक्तिक कामं ह्या दोन्ही संस्थांच्यावर अवलंबून असतात. त्यामुळे ह्या संस्था ग्रामीण भागातल्या जनतेच्या दृष्टीनं, ग्रामीण भागातल्या सार्वजनिक कामांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं ह्या जिल्हा परिषदेमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जर अनुभवी उमेदवार गेले, अनुभवी लोक गेले तर निश्चितपणानं त्या मतदारसंघाला त्याचा फायदा होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मी 2007 ते 12 मध्ये जिल्हा परिषद सदस्य होतो. म्हणजे त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मला प्रशासनाचा अनुभव यासाठीच आहे की 98ला मी सरपंच झालो गावात. सरपंच मी 5 वर्ष होतो, त्यानंतर मी जिल्हा परिषदेला 5 वर्ष काढले. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा जवळून अनुभव आहे. मी स्थायी समितीला सदस्य होतो जिल्हा परिषदेचा, मी DPDCला सदस्य होतो जिल्हा परिषदेमार्फत. त्यामुळे या सगळ्या माध्यमातून कामं कशी होतात, निधी कसा आणायचा, कसा ओढून आणायचा, या सगळ्या कामांचा मला अनुभव आहे. आणि भागातल्या जनतेनेही ते बघितलेलं आहे माझ्या त्या पंचवार्षिकमध्ये झालेली कामं. त्यामध्ये पुढं PSCचं नवीन झालेले इमारतीचं बांधकाम असेल, चिकोड्याची मंजूर झालेली नवीन PSC असेल आणि त्याचं झालेलं बांधकाम असेल, ही अनेक पिढ्यांसाठी राहणारी ही कामं आहेत. त्या अंतर्गत रस्ते असतील, बाकीचे असतील, ही कामं होत राहतील. पण अनेक माइलस्टोन्स ठरणारी कामं माझ्या त्या कालावधीमध्ये पूर्णत्वास गेलेली आहेत आणि त्याचा आमच्या परिसरातल्या हजारो लोकांना त्याचा फायदा होतो. त्यामुळं मला खात्री आहे की लोकांना ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, लोकांना माहिती आहे कोण कामाचा आहे, कोणाला अनुभव आहे आणि कोणाच्या पाठीमागं आपण उभा राहील. आमिषाला बळी पडायचं का आपल्या खरोखर कामाला जो उभा राहतो, आपल्या अडीअडचणीला उभा राहतो, आपल्या हाकेला उभा राहतो, त्याच्याबरोबर उभा राहायचं हे लोकांना चांगलं कळतंय. आमच्या चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे आणि निश्चितपणानं चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी राहील. जो कुठल्या तरी वेगळ्या दिशेला एका वर्गाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, जी पिढी, जी युवा पिढी आपल्याला घडवण्याचं काम करते, त्या युवा पिढीच्या हाताला काम द्यायचं किंवा युवा पिढीला घडवण्याचं काम करायचं, त्याऐवजी जर त्या पिढीला दुसऱ्या कुठल्या तरी वाटेकडे चुकीच्या दिशेला जर कोण घेऊन जात असेल, ते बिघडवण्याचा प्रयत्न कोण करत असेल, काय आमिष दाखवून त्यांना कुठल्या तरी वेगळ्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न करत असेल, तर ही जनता या मतपेटीच्या माध्यमातून निश्चितपणाने उत्तर देणार आहे आणि अशा प्रवृत्तीला असणार आहे. कारण मी उमेदवार जिल्हा परिषदेचा असेल, माझ्याबरोबरचे दोन सहकारी चिकुर्डे पंचायत समिती गणातून आणि कुरळ पंचायत समिती गणातून असतील, हे तिन्ही उमेदवार चांगले आहेत, सुशिक्षित आहेत आणि निश्चितपणानं लोक या तिन्ही उमेदवारांना स्वीकारतील.
पण प्रचाराच्या दरम्यान तुमचे प्रमुख मुद्दे कुठले असतील आता सध्या?
नाही, मुद्दे विकासाची आधीची झालेली काम आहे, जी आमच्या कालावधीमध्ये आम्ही काम केलेली काम आहे, किंवा ह्या 3 वर्षाच्या वेळी प्रशासनाच्या काळात प्रशासन म्हणजे सत्ता सत्ताधाऱ्यांच्याच हातात होती, त्यावेळी मागं पडलेली कामं, मागं पडलेला विकास, ह्या मुद्द्यावर आम्ही निश्चितपणाने या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि तो बॅकलॉग भरून काढायचा मुद्दा आम्ही लोकांसमोर मांडणार आहोत की चांगले उमेदवार, अनुभवी उमेदवार तुम्ही निवडून द्या की जेणेकरून या मतदारसंघाची प्रगती होईल आणि मतदारसंघ आपला कसा जिल्ह्यामध्ये उच्च स्तरावर, सगळ्यात वरच्या स्तरावर कसा जाईल यासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांना निवडून द्या असं आव्हान आम्ही.
एकंदरीत आपण पाहता भाजपच्या बऱ्यापैकी सगळं यशस्वी सगळं दिसत असतं, अशा कंडिशनमध्ये तुम्ही कोणती रणनीती आखणार आहे?
नाही, आता आपण ईश्वरपूरची परिस्थिती बघितली, नुकतीच इलेक्शन ईश्वरपूरचे झालेले आहे, तिथेही ताकदीनं पॅनेल महायुतीचं उभा होतं, सगळे मोठे दिग्गज या ठिकाणी होते, परंतु लोकांना कळतंय, लोकांनी महाविकास आघाडीला या ठिकाणी स्वीकारलं. सांगलीचा आपण महापालिकेचा जर विषय बघितला तर त्यातला स्ट्राईक रेट सगळ्यात ज्यादा आहे तो काँग्रेसचा आहे, पक्षाचा, म्हणजे काही घटक काँग्रेसमधून त्यांनी घेतले नसते. आता महायुती तर काय आहे, बीजेपी नाहीच आहे ती, हेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीतले जे नेते आहेत काही भीती दाखवून कुठल्या तरी कारणानं घेतले गेलेले आहेत, त्यामुळे ती काही भाजपची सत्ता नाही आहे, ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आहे महायुतीची, त्यामुळे असा काही निकाल नाही. सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूरच्या महापालिकेचा निकाल बघितला तर असं काही नाही, इथं कुठलीही लाट ह्या दोन जिल्ह्यांमध्ये नाही आहे. त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडीला या तालुक्यातली जनता तरी निश्चितपणानं स्वीकारेल.
आपल्या जे मतदारसंघातील काही तरुणांसाठी रोजगाराच्या संधी किंवा काय काय सांगू शकाल?
आता आमच्या समोर काही व्यवसाय, तर मला त्यात काही त्याचा उल्लेख करायचा नाही, काही गोष्टी आमच्याकडून थोड्या लांबलेल्या आहेत निश्चितपणे, त्या थांबलेल्या नाहीत, लांबलेल्या आहेत, थांबलेल्या नाहीत. त्यात कुठल्या काही अडचणी असतील त्या 100% पूर्ण करून लोकांच्या, युवकांच्या हाताला काही काम देता येतो का, हा निश्चितपणानं प्रयत्न आमचा राहील आणि 100% तो करू आम्ही. काही गोष्टी लांबलेल्या आहेत त्या मान्य आहेत आम्हाला, पण ह्या प्रचंड विचार करून करण्यासारख्या गोष्टी असतात. एखादा संस्था उभा करायची आणि ती रन करायची, त्यामध्ये अडचणी असतात, बघून त्यामध्ये उतरावं लागतं, करावं लागतं. पण निश्चितपणानं तेही होईल. काही अनेक गोष्टी आता इथं जयंत पाटील साहेबांचा समूह आहे, आता आम्ही हे काम करतो तो वारणा समूह आहे, त्या माध्यमातून युवकांना काम देणं, हाताला काम देणं, महिलांच्या कामासाठी आम्ही प्रयत्न करतच असतो. पण आपल्यालाही काय करता येतंय का हा प्रयत्न निश्चितपणानं भविष्यामध्ये होईल.
एकंदरीत आपल्या मतदारसंघातील रस्ते असेल किंवा पाण्याची समस्या असेल ते सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
निश्चितपणे करणार आहोत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जे गोष्टी आहेत, जो निधी उपलब्ध होईल आमचा, आता माहीत नाही शासनाचा जिल्हा परिषदेकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे, किती निधी जिल्हा परिषदेकडे त्या ठिकाणी शासन देईल, वर्ग करेल. परंतु अनेक अशा गोष्टी आहेत, मग तांडावस्ती असेल, जिल्हा परिषदेचे अनेक विभाग असतील, त्या विभागांच्या माध्यमातून कसा जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी आणता येईल हा प्रयत्न करू. रस्ते होतील, रस्ते गटर, ज्या ज्या कारणासाठी निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकेल तो तो निधी आणून चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मॅक्झिमम निधी आम्ही ओढून आणण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू.
एकंदरीत आपण पाहिलं की गेली 14 वर्ष 2014 पासून जे राजकारणाचा किंवा समाजकारणाचा अनुभव असणारे नेते अभिजित आबा यांनी सांगितलं की जिल्हा परिषदचा येणारा निधी हा चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये खर्च करून चांगले रस्ते असेल किंवा युवकांना सुद्धा रोजगार देण्याचं काम आम्ही प्रामुख्याने करणार असल्याचं सांगितलंय. M 24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.